सरपंच हर्ष मोदी यांच्या नेतृत्वात सौंदड येथे भव्य शंकरपटाचं आयोजन. गोंदियातील सौंदड गावात 2 दिवसीय जंगी शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या जंगी शंकरपटाला तुफान गर्दी उसळली होती. मोठ्या संख्येनं पटप्रेमी या ठिकाणी आले होते. बैलांच्या शर्यतीवरून बंदी उठल्यानं शंकरपटाचं आयोजन करण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंद दिसून येतोय. तर या शंकरपटात 102च्या वर बैलजोड्या सहभागी झाल्या. सोशल मीडियाच्या काळात गावातील नागरिक एकत्र राहावं व जुन्या रूढी परंपरा या नव्या पिढीला कळाव्यात या हेतून हे शंकरपटाचं आयोजन केलं असल्याची प्रतिक्रिया आयोजक सरपंच हर्ष मोदी यांनी दिली आहे.
आज शेतकऱ्यांच्या राजा शंकरपट समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सौंदड ग्राम येथे मोठ्या शंकरपटचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या 2 दिवसीय शंकरपटमध्ये 102 पट जोडी मालकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आज प्रथम पारितोषिक 51,000 रुपये रोख राशी या ठिकाणी देण्यात येणार आहे.
किती दिवसाच्या पट होता?
2 दिवसाच्या पटचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 29 आणि 30 तारखेला आज अंतिम दिवस आहे.
दरवर्षी आपण हा शंकरपट आयोजित करता, नेमका काय उद्देश असते यामागचा?
याच्या मागे गावकऱ्यांना सहभागातून, लोकसहभागातून मी जेव्हापासून सरपंच झालो तेव्हापासून लोकांना एकीकरण करण्याचा प्रयत्न मी करत आहे आणि मोठा वाटा या ठिकाणी मागे जे जुने तेली समाजाचे लोक होते या ठिकाणी आमच्यासोबत पोरेश्वरजी चांदेवार पटसमितीचे ज्ञानीजी किरणापुरे आहेत, जे जुने परेश्वरजी चांदेवार मामांनी या ठिकाणी पटचा सुरुवात केली होती, त्याचं काम आम्ही पुढे नेण्याचा एक युवा पिढी म्हणून मी करत आहे.
लोकनायक न्यूज.